राजस्थानमध्ये असलेल्या एका मंदिरात देवी दुधाने किंवा पाण्याने स्नान करत नाही, तर अग्नीने स्नान करते. आणि हे मंदिर आहे इडानी मातेचं. अग्नीने स्नान कसं? तर या मंदिरात कधीतरी अचानक आग लागते. या आगीत मातेची चुनरी, भोगप्रसाद सगळं जळून खाक होतं, पण देवीच्या मूर्तीला काहीच होत नाही. ही आग दोन तीन दिवस तशीच जळत राहते आणि मग आपोआप शांत होते. खास गोष्ट म्हणजे मंदिरात अगरबत्ती किंवा इतर जळणाऱ्या अशा कुठल्याही वस्तू ठेवतच नाहीत. फक्त एक ज्योत आहे, ती कायम तेवत असते, पण तीही काचेच्या डब्यात बंद आहे. तरीही हा चमत्कार घडतो. ही आग देवी प्रसन्न झाली की स्वतःहून पेटते असं भक्तांचं म्हणणं आहे आणि याच प्रकाराला देवीचं अग्निस्नान म्हणतात. इडाना माता मंदिर उदयपूरपासून साधारणतः साठ किलोमीटर दूर अरावलीच्या डोंगरांमध्ये. या देवीला रोग बरे करणारी देवी देखील मानलं जातं. अर्धांगवायूने ग्रस्त असलेले अनेक लोक इथल्या मंदिराला भेट देतात. मूर्तीच्या मागे असंख्य त्रिशूळ लावलेले दिसतात, कारण भाविक त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्यावर इथे त्रिशूळ अर्पण करतात. इडाना माता मंदिराची आणखीन एक खास गोष्ट म्हणजे हे मंदिर खुल्या आकाशाखाली आहे. मंदिराला छत नाहीये. राजस्थानच्या मेवाड राजघराण्याची कुलदेवता म्हणून इडाना मातेची ओळख आहे. नवरात्रीमध्ये इथे लाखो भाविक भेट देतात, तर वर्षभरही या रहस्यमयी आणि चमत्कारिक असणाऱ्या मंदिराला अनेक लोक भेट देतात. या मंदिराबद्दल तुम्हाला आधी माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा.